Amazing!
स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय Afgani Egg Curry. त्यासाठी इथं तीन मीडियम साईजचे कांदे घेतले, ते आता उभे पातळ असे कट करून घेऊया. कांदा कापताना जास्तही पातळ चिरायचा नाही, तो या स्लाइसमध्ये असं जाडसर थोडासा कट करून घ्यायचा. एकसारखा सगळा कांदा आपण इथं कापून घेऊयात. इथं आपला आता सगळा कांदा कट करून झालाय. आता हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं एक कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हा कांदा घालून घेऊयात. कांदा आपला हलकासा गुलाबी व्हायला लागलाय. कांदा आपल्याला जास्त असा करपून द्यायचा नाहीये, अगदी हलका गुलाबी रंग येईपर्यंत, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान असा गुलाबी हलका रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. एकसारखा हलवत राहायचा म्हणजे कांदा करपणार नाही आणि सगळीकडून एकसारखा भाजला जाईल. छान असा आपला कांदा आता गुलाबी होत आला. आता ह्या स्टेजला काय करायचं, त्याच्यामध्ये आलं थोडंसं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि त्याही त्यामध्ये कांद्यासोबत भाजून घ्यायच्या. इथपर्यंत भाजायच्या की कांदा, लसूण, आलं आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा गेला पाहिजे. आपण आता हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊयात. हिरवी मिरची, लसूण आणि आलं याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे व्यवस्थित आता भाजून घेऊयात. आपल्याला कांदा, आलं, लसूण आणि हिरवी मिरची आता व्यवस्थित भाजली गेली. हे भाजण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं लागलेले आहेत. आता कांदा काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता कांदा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतलाय. सगळा कांदा काढून घेऊयात आणि कांदा थंड होईपर्यंत आपण जी अंडी आपण शिजवून घेतले ती आता आपण थोडंसं त्याला फ्राय करून घेणार आहे. आपली अंडी आता सोलून झालेत. अंड्यांना थोडासा हलका आपण असा कट देणार आहे. तुम्ही आम तुमच्या आवडीनुसार कशीही कट करू शकतात. असं थोडं थोडं कट करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ज्यावेळी आपण अंडी ग्रेव्हीमध्ये टाकतो त्यावेळी सगळी ग्रेव्ही आतपर्यंत जाते. त्याच्यासाठी आपण असं सगळ्या अंड्यांना थोडासा कट देऊन घेऊयात. आता सगळ्या अंड्यांना आपला कट देऊन झालाय. आता काय करायचं, त्याच कढईमध्ये आता मी परत थोडंसं तेल टाकले आणि आता ही अंडी थोडीशी अशी फ्राय करून घेऊयात.
त्याला असा ब्राऊन रंग येईपर्यंत आपण थोडंसं हलकंसं परतून घेऊयात. हलकासा याला सोनेरी रंग यायला लागला की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि पाव चमचा मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला घालून परत एकदा हे त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. छान असा अंड्याला आपल्या ब्राऊन रंग आलाय आणि वरून थोडंसं कोटिंगही छान तयार झाले. आता या स्टेजला अंडी काढून घेऊयात. एक एक करून सगळी अंडी प्लेट्समध्ये काढून घेऊयात. आता आपला कांदाही थंड झालाय, तो आपण मिक्सरला वाटून घेऊयात. कांदा, मिरची, लसूण आणि आलं आहे. त्याच्यामध्ये थोड पाच ते सहा भिजवून घेतलेले काजू घालून घेऊयात आणि थोडीशी धुवून घेतलेली कोथिंबीर. हे शक्यतो आपल्याला पाणी न घालता असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. गरज वाटली तर आपण पाणी घालायचं, पण शक्य तेवढा कमी पाण्याचा वापर करून हे आपण आता वाटून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथं आता आपली फाईन अशी पेस्ट वाटून झाली. शक्यतो कमी पाण्याचा वापर करून ही पेस्ट बनवली. आता आपण ह्याचं फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी इथं आपण जे मगाशी तेल गरम केलेलं अंडी फ्राय करताना तेच वापरणार आहोत. त्याच्यामध्ये थोडेसे मसाले आहेत, त्यामुळे त्याचा अरोमा छान लागतो. सो आपण हेच तेल वापरूयात. आता थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण थोडे काही खडे मसाले घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण घेतले एक दालचिनीचा तुकडा, सात ते आठ काळे मिरी, दोन हिरव्या मिरची आणि शहाजिरे. एवढाच आपण खडा मसाला घालणार आहोत. सुरुवातीला जिरे जिरे थोडेसे फुलले की बाकीचा मसाला घालून घेऊया. एक त्याला थोडंसं हलकंसं परतून घेऊया. थोडंसं परतल्यानंतर आपण जी आता ग्रेव्ही वाटून घेतलेली आहे ती घालून घेऊयात. ह्या ग्रेव्हीला आपल्याला कंटिन्यू एकसारखं हलवत राहायचं आहे. काजूमुळं काय होतं, ग्रेव्ही खाली चिटका चिटकते, त्याच्यामुळं कंटिन्यू एक दहा मिनटं तरी व्यवस्थित ह्याला हलवून घ्यायचं तेलात. ह्याचं साईडनी तेल जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत ही ग्रेव्ही व्यवस्थित अगदी भाजून घ्यायची तेल सुटेपर्यंत. छान अशी भाजली गेली पाहिजे. छान असं भाजून घेऊयात. आणि अफगाणी एक मसाला नाव जरी मोठं वाटत असलं तरी अगदी बेसिक मसाल्यांमध्ये तयार होतो. जे आपल्या घरामध्ये अवेलेबल मसाले आहेत त्याच्यामध्येच तयार होतो. फारसे मसाले ह्याला लागत नाही किंवा आधी प्रिपरेशन खूप काही करावं लागत नाही. त्याच्यामुळं एक वेळ नक्की बनवून बघा, तुम्हाला खरंच याची चव आवडेल. एवढा टेस्टी होतो, अगदी रेस्टॉरंट स्टाईल होऊन जातो.
ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. छान असं भाजत आलंय. आता थोडंसं खाली चिटकतंय असं आपल्याला वाटलं तर थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून हे व्यवस्थित भाजून घेऊयात, म्हणजे खाली चिटकणार नाही आणि ग्रेव्ही ही छान भाजली जाईल. छान अशी ग्रेव्ही आता भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकताय ग्रेव्हीला खूप असं क्रीमी टेक्स्चर आलंय. अजून एक पाच ते दहा मिनिटाला आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये हाताची थोडीफार मेहनत लागते पण टेस्ट एक नंबर. त्यामुळं ग्रेव्ही भाजताना कंटाळा करायचा नाही, हात दुखेपर्यंत ग्रेव्ही भाजून घ्यायची तर खरी टेस्ट येणार आहे भाजीला. छान असं आता हे भाजून घेऊयात. आणि हे थोडंसं पाच ते दहा मिनिटानंतर भाजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये काही खडे मसा सॉरी काही बेसिक मसाले घालून घेऊयात. आता याला हळूहळू तेल सुटायला लागलंय. या स्टेजला थोडं आपल्याला आता याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. छान असं आता त्याला तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊयात. एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळदी, हळद पावडर घालून घ्यायची आणि परत एक चमचा आपल्याला आता ह्याच्यामध्ये धनेपूड ॲड करून घ्यायचे. आपण ह्याच्यामध्ये आता हळद, मिरची पावडर आणि धणे पावडर घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. ते भाजून घेऊयात. मोबाईल हीटमुळे गरम झाल्यामुळं बंद पडलेला माझा, त्यामुळं थोडंसं शूट ह्याच्यामध्ये झालेलं नाही आहे, मिरची पावडर वगैरे घातलेलं सुरुवातीचं जे होतं ते झालेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलं आहे मिरची पावडर, धणेपूड आणि हळद. आता ह्या स्टेजला काय करायचं, फेटलेलं दही अर्धी वाटी घेतलं आहे आपण, ते ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. दही घेताना शक्यतो फ्रेश घ्यायचं आणि जास्त आंबट नसावं. दही आता ग्रेव्ही बरोबर व्यवस्थित भाजून घेऊया. दही भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे दही पटकन भाजलं जातं. एकसारखं व्यवस्थित आता ग्रेव्ही बरोबर मिक्स करूयात.
छान असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि हेही आता व्यवस्थित तेल सुटेपर्यंत अगदी भाजून घ्यायचं. हे छान असं भाजते. आता तुम्हाला अगदीच रेस्टॉरंट स्टाईल म्हणजे खूपच अशी क्रीमी टेस्ट हवे तर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा अशी फ्रेश क्रीम ॲड करून घ्यायची. एक ते दीड चमचा आपण ह्याच्यामध्ये फ्रेश क्रीम ॲड करूयात, जेणे खूप ट्री क्रीमी टेक्स्चर येईल आपल्या भाजीला. तेही व्यवस्थित ह्याच्याबरोबर मिक्स करूयात. परफेक्ट. पाच ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय ह्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण जी मगाशी अंडी फ्राय करून घेतलेली ती ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. ग्रेव्हीचा एक सारखेपणा येण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करूयात आणि एक पाच ते दहा मिनटं ह्याला असंच लो फ्लेमवरती झाकून ठेवूयात. आता झाकण काढून बघूयात. पाच ते दहा मिनटं झालेली आहेत. छान अशी ग्रेव्ही दाटसर झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यावरती थोडा आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे. मगाशी आपण घातला नव्हता, शक्यतो भाजी तयार झाल्यावरतीच घालून घ्यायचा. आता गॅ गॅसची फ्लेम लो ठेवायची. थोडासा ह्याच्यामध्ये गरम मसाला ॲड करूयात, मिक्स करूयात व्यवस्थित. थोडीशी कसुरी मेथी आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. छान अशी आपली एक अफगाणी करी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता याला टेक्स्चर ग्रेव्ही खूप छान आणि क्रीमी आलेला आहे. एक वेळ नक्की बनवून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.